आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Sir,
येत्या शनिवारी 30 ऑगस्टला अहमदनगर जिल्ह्यातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील एक आदरणीय व्यक्तिमत्व, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय अरुणरावजी कडू पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होत आहे. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, त्याचप्रमाणे माजी मंत्री विजयसिंहजी मोहिते पाटील, यशवंतरावजी गडाख साहेब, माननीय श्री पोपटराव पवार आदर्श गाव चे सरपंच, या अनेक आणि सर्व अनेक अहमदनगर जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नेते, आमदार, खासदार, सामाजिक क्षेत्रातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं अशी नम्र विनंती मी या निवेदनाद्वारे आपण सर्वांना करत आहे. अरुणराव कडू साहेब हे गेल्या अनेक वर्ष त्या ठिकाणी या सर्व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. एक पुरोगामी विचार, एक प्रागतिक विचार, सामान्य माणसाच्या हिताचा विचार, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या हिताचा विचार, जो वारसा त्यांना कॉम्रेड PB Kadu Patil, साम्यवादी नेते, राज्याचे साम्यवादी नेते, विचाराचे नेते यांच्याकडनं तो वारसा त्यांना मिळाला आहे. तो वारसा त्यांनी समर्थपणाने पुढे त्या ठिकाणी नेलेला आहे. तेव्हा त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचा एक इच्छा होती की त्यांचा एक मोठा सोहळा, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता, ही खऱ्या अर्थाने त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम आहे. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं. सहकार सभागृह, अहमदनगर जिल्हा डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद.